चला, मस्त दिवाळी संपली आहे. दिवाळीचा फराळ खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे आणि अशातच आपल्याला एकदम मस्त चटकीपट असं काहीतरी छान मस्त चटपटीत तिखट एकदम मस्त मजेदार अशी खाण्याची इच्छा होते. तर आज आपण घेऊन आलेलो आहे एकदम मस्त अगदी तिखट मजेदार सगळ्यांना आवडणारा आणि झटपट होणारा एकदम छान अगदी झणझणीत असा पदार्थ आपण आज तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकतात व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकदम अगदी पाहता क्षणीच खाण्याची इच्छा होईल इतका सुंदर आणि इतका मस्त झालेला आहे, चटपटीत झणझणीत, जो तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकतात, नुसता देखील खाऊ शकतात, साईड डिश म्हणून देखील तुम्ही खाऊ शकतात. इतका सुंदर आणि इतका छान झालेला आहे. तर तुम्हाला कळालंच असेल हे काय असेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे जवळपास मी 1.25 किलो इथे चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, पाणी निथळून घेतलेलं आहे व त्यामध्ये मी त्याला अगदी थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट, हळद आणि मीठ लावून घेतलेले आहे. थोडंसं तिखट पण देखील घालून घेतलेलं आहे. आता हे आपण अर्धा तास तरी मॅरिनेशनला बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता इथे मी मोठे मोठे 4 कांदे घेतलेले आहे, अर्ध खोबरं अगदी पातळ पातळ चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एकदम मूठभर पेक्षा पण जास्त असा लसूण घेतलेला आहे. लसूण जास्त असला तर छान चव येते या पदार्थाला. आणि आता 1.5-2 इंच मी अद्रक घेतलं आहे आणि अगदी हिरव्या हिरव्या गार अगदी तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, अगदी 20-25 घेतलेल्या आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल आपल्याला काय बनवायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन खरडा, एकदम मस्त. आता इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. खरडा म्हटलं की लोखंडी तवा किंवा कढईमध्येच बनवायचा असतो. तर आधी मी सगळ्यात आधी खोबरं हे भाजून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त असं खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच कढईमध्ये आपल्याला बघा, आता हे खोबरं मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व त्याच कढईमध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे, अगदी मस्तपैकी तो पण खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि अद्रक पण आपल्याला नुसतं ठेचून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळा लसूण घातलेला आहे बघा, मस्तपैकी एकदम छान असा भाजून होत आहे तसा. तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता ह्या मिरच्या आपल्याला यामध्ये तुकडे करून टाकायचे आहे, कट करून देखील टाकले तरी चालेल. म्हणजे काय ना की तेल टाकल्यानंतर मात्र हे अंगावर उडणार नाही बघा. आणि थोडंसं तेल टाकून मस्तपैकी थोडंसं मीठ पण टाकायचं आहे, म्हणजे मिरची आणि लसणाला एकदम सुंदर अशी चव येते. 1 चमचा इथे मी पोह्याचा अगदी जिरं घालणार आहे आणि मस्त आपल्याला हे छान अगदी फ्राय करून घ्यायचं आहे, अगदी लसणाला आणि मिरच्यांना अगदी डाग पडेपर्यंत. पहा एकदम सुंदर वास पण खूप छान येत आहे. असं छान मस्तपैकी आपल्याला हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे.
बघा, हे फ्राय होत आहे तोपर्यंत मी सुनीता, Cook with Sunita Parate या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर नक्की एकदा करा आणि करून बघा, टेस्ट घेऊन बघा आणि मला कमेंट करा. आता ही जी मूठभर कोथिंबीर आहे ही देखील आपल्याला यामध्ये सगळ्यात शेवटी परतवून घ्यायची आहे. छान मस्तपैकी अशी खमंग परतवून घ्यायची आहे. खूप सुंदर स्वाद येतो आणि खूप छान लागते ही रेसिपी, एकदा नक्की करून बघा. पहा, आता हे सगळं झालेलं आहे. तर आपल्याला हे सगळं आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे व आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता हे गार होतंय तोपर्यंत हे जे कांदे आहे हे आपल्याला मस्त कापून घ्यायचे आहे. मी इथे उभे उभे कट करून घेणार आहे. तर हे सगळे उभे कट करून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, आता हे सगळे उभे कट करून झालेले आहे मस्त असे. आता हे 4 कांदे म्हणजे 1.25 किलो चिकन आहे, त्याच्यामुळे मी 4 कांदे घेतलेले आहे. आता गॅसवर इथे एक कढई घेतलेली आहे व ह्या कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तच घालायचं आहे. पहा, म्हणजे नेहमीच्या भाजीपेक्षा थोडं जास्त तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हा कांदा एकदम मस्तपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. आता पूर्ण हा कांदा मी या तेलामध्ये टाकत आहे आणि छान मस्तपैकी परतवून घ्यायचा आहे आपल्याला, एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत. एकदम नेहमीपेक्षा अगदी रस्स्याचं चिकन खाण्यापेक्षा किंवा असं काहीतरी वेगळं चिकनचा असा काहीतरी वेगळा प्रकार करून खाल्ला की मुलांना पण आवडतो आणि आपल्याला पण छान अशी वेगळी टेस्ट आली म्हणजे आपल्याला छान वाटतं आणि आवडतं देखील. 2 घास जास्त जातात. आता मस्तपैकी आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. आपला कांदा पण छान असा परतलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. पहा, मीठ बेताचंच घालायचं आहे, कारण याच्या आधी आपण जे खरडा जो आहे लसूण मिरची त्यामध्ये पण आपण टाकून घेतलेला आहे. शिवाय आपण चिकन मॅरिनेशन करताना देखील आपण मिठाचा वापर केलेला आहे. पहा, आता इथे जे अद्रक होतं हे मी ठेचून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता हे सगळं जे आपण मिरची लसूण जे आहे हे पण अगदी थोडं ठेचून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल किंवा पाटवा वरवंटा असेल त्यावर देखील तुम्ही हे जर वाटून घेतलं ना, आहा हा, खूप सुंदर टेस्ट येते. आता मी माझ्याकडे पाटा वरवंटा वगैरे याच्यावर नाही केलेलं मी, तर मी आता यामध्ये पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये ते खोबरं आहे ते बारीक करून घेणार आहे. बघा, आणि मिरची लसूण मस्तपैकी जितकं पाहिजे तितकं असं छान असं ठेचून घेणार आहे. बघा, आणि त्यानंतर मग मी मिक्सरमधून हे ग्राइंड करून घेणार आहे. आता हे ठेचल्यानंतर हे सगळंच्या सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे मस्त.
आणि आता आपल्याला हे मिक्सर ग्राइंडमधून बारीक करून घ्यायचं आहे. खूप बारीक पण करायचं नाही, अगदी ओबडधोबडच करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असं वाटण तयार झालेलं आहे आपलं. आणि यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. मिक्सर अगदी बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे सगळं वाटण वाटून घ्यायचं आहे. पहा आता हे वाटण तयार झालेलं आहे आपल्याला. तर आता इथे एका कढईमध्ये आपल्याला बघायचं आहे आपला कांदा जो आहे तो परतला गेलेला आहे का. पहा एकदम छान असा मस्तपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे चिकन आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे अर्धा तासापेक्षा जास्त झालेलं आहे, तुम्ही 1 तास देखील ठेवू शकता. बघा आता हे सगळं यामध्ये टाकायचं आणि मस्तपैकी कांद्यामध्ये हे छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे चिकन मस्त शिजवून घ्यायचं आहे. चिकनचं हे स्वतःचंच पाणी सुटणार आहे व त्या स्वतःच्याच पाण्यामध्ये हे चिकन सुंदर असं मस्त असं शिजणार आहे. पाहू शकता तुम्ही. आता यावर एक प्लेट झाकून ठेवायची आहे व त्यावर गरम पाणी करायला ठेवायचं आहे व 15 मिनिटांनंतर आपल्याला हे ओपन करून बघायचं आहे. तोपर्यंत आपलं हे प्लेटवर ठेवलेलं पाणी देखील असं गरम होणार आहे. बघा अगदी चिकनचं पाणी जर सुकलं गेलं तरच मात्र हे पाणी घालायचं आहे. आता इथं जास्त चिकन असल्यामुळे खूप जास्त पाणी सुटलेलं आहे चिकनला. बघा 15 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही चिकनला एकदम मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित स्टर करून घ्यायचं आहे. पहा खाली वर सगळे पीसेस असे एकदम मस्त असा आणि कांदा पण आपला खूप सुंदर असा परतला गेलेला आहे. ते खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला एकदम छान. बघा चिकनचं अंगचंच पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा आपल्याला प्लेट ठेवून द्यायची आहे आणि प्लेटवर पुन्हा तेच पाणी ठेवायचं आहे. आपण चिकनमध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही, चिकनचं स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. 10 मिनिटांनंतर पुन्हा चेक करायचंय. बघा एकदम मस्त असं कलर पण चेंज झालेला आहे, पाहू शकता. लगेच पाणी टाकल्याने काय होतं की चिकनचा जो लाल कलर असतो तो तसाच्या तसा राहतो आणि आपलं चिकन देखील अगदी रबरासारखं होतं. त्याच्यामुळे अजिबात पाणी टाकायचं नाहीये. पाहू शकता तुम्ही. आता मी एक पीस काढून बघते आहे शिजलाय की नाही. आणि बॉयलर चिकन असल्यामुळे हे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. पाहू शकता वाह किती सुंदर असं शिजलं आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त अगदी टच करता करताच ते छान अगदी फोडी तयार झालेल्या आहे, त्याच्या तुटल्या आहेत लगेच. आता हे आपण अगदी 5-1 मिनिटं पुन्हा पाणी टाकून ठेवायचं आहे आपल्याला याच्यात. छान अगदी थोडंसं 5-7 मिनिटं आपल्याला पुन्हा कसर काढून घ्यायची आहे चिकनची. पहा किती सुंदर आणि तेल पण सुटलेलं आहे, मस्त असं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता पुन्हा हे खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला व आपल्याला हे चिकन जे आहे हे काढून घ्यायचं आहे.
बघा, अजिबात पाणी टाकलेलं नाही, तेलाचंच म्हणजे अगदी चिकनचंच पाणी सुटलंय. तर हे एका मस्त बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. बघा, आता हे एका बाउलमध्ये मी मस्त चिकन असं काढून घेतलेलं आहे. आता तोपर्यंत आपल्याला जो आपण खरडा तयार केलेला आहे मिरची लसूण कोथिंबीरचा, तो आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. बघा, तर यामध्ये तेल थोडं जास्त टाकायचं आहे. आणि आता ह्या तेलामध्ये मी थोडी हिंग घालून घेणार आहे, हळद घालून घेणार आहे थोडी. छान असं हे परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता जो आपण खरडा तयार केलेला आहे हा पूर्णच्या पूर्ण आपल्याला ह्या तेलामध्ये छान अगदी काढून घ्यायचा आहे. मस्त असा परतवायचा आहे. बघा, एकदम तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कोरडं वाटत असेल किंवा हे, तर आपण जो चिकन जे मॅरिनेशन बॉईल शिजवून घेतलं होतं त्याचं जे आळणी पाणी आहे तेच टाकायचं आहे, बाहेरचं दुसरं पाणी घालायचं नाही. यामध्ये खूप सुंदर अशी मस्त अशी टेस्ट येणार आहे. एकदम आपला खरडा असा छान असा परतला गेला पाहिजे. तुम्ही पाहू शकता, पहा एकदम छान झालेला आहे, मस्त असा परतून झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं तेल देखील सुटलेलं आहे. तुम्हाला जर या स्टेजला थोडं कमी वाटत असेल तेल तर तुम्ही तेल अजून थोडं टाकू शकता. आता इथे मी धणेपूड टाकून घेत आहे आणि मीठ घालून घेत आहे चवीपुरता. लक्षात ठेवायचं आहे, मीठ अगदी बेताने घालायचं आहे. पहा एकदम मस्त. आणि आता हे छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आता हे छान हिरवं हिरवंगार झालेलं आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल तर याच्यामध्ये थोडीशी तिखट देखील घालू शकता. इथे मी 2 चमचे तिखट घालून घेतलेली आहे. छान कलर सुंदर येतो अगदी आणि चव पण खूप छान लागते. बाकी दुसरं काही टाकायचं नाही. आता हे जे शिजलेलं चिकन आहे हे पूर्ण आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मग सगळं छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला हा जो आहे आपल्या ह्या चिकनला लागला गेला पाहिजे. आता यावर आपल्याला मस्त छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघा, मी कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही. पण जर तुम्हाला अगदी थोडंसं त्यामध्ये ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता, पण मी टाकलेलं नाही. बघा किती छान असं तेल पण सुटलेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. आता आपल्याला हे छान अगदी 5-1 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनला आपल्या पूर्ण मसाल्याची टेस्ट येते. अशा प्रकारे तुम्ही एकदा चिकन खरडा करूनच बघा, तुम्हाला खूप आवडेल, खूप छान झालेला आहे. पहा आता इथे आपला तयार झालेला आहे, मस्त तयार. आता इथे मस्तपैकी मूठभर कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे एकदम छान मस्त. तर आपला हा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते आहे. एकदम सुंदर शिजलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान झालेली आहे. आता थोडा खाऊन दाखवणार आहे मी. पहा किती छान झालेला आहे, मस्त.
वा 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 वा, एकदम छान. अगदी तुम्ही जर एकदा ह्या प्रकारे जर केला ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा ह्याच प्रकारे कराल. एकदा करून तर बघा, खूप सुंदर, खूपच छान झालेला आहे, मस्त. तर एकदा नक्की करा आणि मला कमेंट करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला.